विजेच्या दिव्याचा शोध कोणी लावला? तर बघा जो काही विजेचा दिवा आहे, दिवा म्हणजे कोणचा बघा, आपण ज्यावेळेस दुसरी तिसरीला होतो त्यावेळेस बघा ते पिवळे बल्ब राहायचे आणि त्याच्यामध्ये तार राहायची बघा अशी. आता बल्ब नीट नाही, फुगा झाला हो. तर थॉमस एडिसन बघा जे बल्ब राहायचे बघा आपले जुने घरामधले, आता सगळे आपले LED bulb आलेले आहेत. आता ही मोटर चालू करायला ठेवतो आपण फक्त, आहे का नाही पिवळा बल्ब. याच्यामध्ये कोणत्या धातूची तार असते तर टंगस्टन. टंगस्टनला आपण बघा सगळ्यात आपल्याला ज्याचा उच्च जो काही गलनांक आहे तो सगळ्यात उच्च असतो पहा. आणि मित्रांनो टंगस्टन हे बघा याच्यामध्ये नसतं बघा, इस्त्रीमध्ये धातू जे काही गरम करण्यासाठी आपण जे काही शेगडी वापरतो त्याच्यामध्ये टंगस्टन नसतं, त्याच्यामध्ये नायक्रोम असतं मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे नायक्रोम. तर विजेच्या दिव्याचा शोध कोणी लावलेला आहे सगळ्यांनी लक्ष द्या, थॉमस एडिसनने या ठिकाणी विजेच्या दिव्याचा या ठिकाणी शोध लावलेला आहे. कोणी? थॉमस एडिसन यांनी. त्याचबरोबर फिल्म फोनोग्राफ, त्याच्यानंतर ग्राहमच्या फोनमधील सुधारणा, हे बरेच शोध बघा यांनी लावलेले थॉमस एडिसन यांनी. नेक्स्ट बघा, ऊर्जा सापेक्षतेचा सिद्धांत कोणी मांडला? जी काय ऊर्जा आहे त्याची जी काय सापेक्षता आहे याचा सिद्धांत कोणी मांडला? तर याचं उत्तर आहे बघा आईन्स्टाईननीच बघा या ठिकाणी याचा शोध लावलेला आहे बघा. सापेक्षताचा जो काही सिद्धांत आहे मित्रांनो यांनी कधी लावला होता? 1905ला लावला होता, हे पण लक्षात ठेवायचं आहे. 1905ला, 30 जून 1905ला याचा शोध लागला होता, बरोबर. आणि भौतिकशास्त्रामध्ये अल्बर्ट आईन्स्टाईन, लक्षात ठेवा अल्बर्ट आईन्स्टाईन यांनीच बघा याचा शोध लावलेला आहे. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा आईन्स्टाईन, लक्षात ठेवा. यांचं सूत्र मी तुम्हाला सांगितलं. आणि मित्रांनो याच सिद्धांतांच्या आधारे जे काही अणुबॉम्ब आहे आणि त्याची जी काय अणुऊर्जा आहे ती सुद्धा तयार झालेली. अगला क्वेश्चन आपके स्क्रीन के ऊपर ये रहा, इलेक्ट्रॉनचा शोध हा कोणी लावला? आता एकदम सोपा प्रश्न आहे पहा. हा आपण बघा हे सगळे बघा आपण 5वी 6वी 7वी 8वी हायस्कूलला असताना हे प्रश्न बघितलेले आहेत. तर इलेक्ट्रॉनचा शोध लावलेला आहे जे जे थॉम्सन यांनी, लक्षात ठेवा जे जे थॉम्सन यांनी इलेक्ट्रॉनचा शोध लावलेला आहे, आपल्याला लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. आणि प्रोटॉनचा शोध कोणी लावलेला आहे तर गोल्ड स्टीव यांनी प्रोटॉनचा शोध लावला. न्यूट्रॉनचा जो काही शोध आहे मित्रांनो तो चॅडविकने लावलेला आहे, लक्षात ठेवायचा आहे. जेम्स चॅडविक यांनी कशा शोध लावलेला आहे तर न्यूट्रॉन, लक्षात ठेवायचा आपल्याला कसा शब्द आहे तो, न्यूट्रॉनचा शोध लावलेला आहे कोणी? जेम्स चॅडविक यांनी. आणि इलेक्ट्रॉनचा कोणी लावलेला आहे? जे जे थॉम्सन यांनी लावलेला आहे. न्यूटनने आपल्या सगळ्याला माहिती आहे काय केलेलं आहे, जे काही त्यांच्या डोक्यात सफरचंद पडलं होतं त्यानुसार त्यांनी न्यूटनचे नियम सांगितलेले आहेत. हे पण आपल्याला गुरुत्वाकर्षण, शून्याचा शोध कोणी लावला? सर्वांना माहिती आहे बघा, शून्याचा शोध लावलेला आहे आर्यभट्ट यांनी लावलेला, लक्षात ठेवा आर्यभट्ट यांनी, लक्षात ठेवायचं आहे. थॉमस एडिसन यांनी विद्युत दिव्याचा शोध लावला होता. न्यूटन यांनी बघा काय केलं आहे, न्यूटन यांनी जे काही गतिविषयक नियम आहे, गुरुत्वीय बलाचे नियम आहे, त्याचबरोबर प्रिझमचा शोध, दुर्बिणाचा जो काही दुर्बीण आहे, दुर्बीण, त्या दुर्बिणीचा जो काही शोध आहे मित्रांनो हा सुद्धा यांनीच लावलेला आहे. आणि कॅल्क्युलसचा जो काही जनक आहे तो सुद्धा न्यूटन आहे बघा. आर्यभट्ट कोण होते? महान गणिततज्ञ आणि खगोलशास्त्रज्ञ सुद्धा होते.
आणि मित्रांनो, हा सुद्धा प्रश्न बऱ्याच वेळेस विचारलेला आहे. तर भारताने बघा सर्वप्रथम जो काही आपला सॅटेलाईट पाठवला होता 1975 साली, त्या सॅटेलाईटचं नावसुद्धा बघा आर्यभट्ट होतं. लक्षात ठेवायचं, जो काही आपला उपग्रह होता, उपग्रह तो सुद्धा आर्यभट्ट या नावानेच प्रसिद्ध आहे, लक्षात ठेवायचं आहे. आणि आर्यभट्ट यांचा ग्रंथसुद्धा लक्षात ठेवा बघा, आर्यभटीयन, लक्षात ठेवा कोणता आहे, आर्यभटीय हा त्यांचा काय बघा प्रसिद्ध ग्रंथ आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न.
तर मित्रांनो, पोलीस भरतीच्या जास्तीत जास्त अभ्यासासाठी बघा पोलीस भरती 411 प्रश्नपत्रिका संच, यामध्ये बघा 2023मध्ये जे काही प्रश्न झालेले आहेत त्याचं आपल्याला या ठिकाणी पूर्ण स्पष्टीकरण, त्याचबरोबर जे काही महत्त्वाचे आपल्याला MCQ असतील बघा, जास्तीत जास्त MCQच्या प्रॅक्टिससाठी बघा मित्रांनो हे पुस्तक अतिशय सर्वोत्तम आहे. स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं 595 रुपये किंमत आहे मित्रांनो. त्याचबरोबर पोलीस भरती 812 भाग 1 प्रश्नपत्रिका संच, यामध्ये सुद्धा मित्रांनो 1 ते 244 प्रश्नपत्रिकाचा समावेश करण्यात आला आहे. आणि भाग 2 बघा या ठिकाणी सुद्धा बघा भरपूर प्रश्न आहेत बघा, 25,000 हे आणि 25,000 हे असे या ठिकाणी बघा ह्या दोन पुस्तकामध्येच 50,000 प्रश्न आहेत. आणि मला नाही वाटत मित्रांनो या पुस्तकाच्या बाहेर काही पडू शकतं, कारण की जेवढे पण पेपर झाले त्याचाच पूर्णपणे या ठिकाणी बघा आपल्याला या ठिकाणी समावेश करण्यात आला आहे मित्रांनो. पोलीस भरती भाग 1 आणि भाग 2 आणि प्रश्नपत्रिका संच बघा जास्तीत जास्त आपल्याला सक्सेस मिळवण्यासाठी मागचे प्रश्न पाहणं खूप अर्जंट असतं बघा, कारण की त्यानुसारच आपली प्रॅक्टिस होते आणि वेळ लावून जर हे प्रश्न सोडवले मित्रांनो तर भरपूर या ठिकाणी आपला अभ्यास होणार आहे. त्यामुळे लगेच लगेच याचा स्क्रीनशॉट मारून ठेवा किंवा या नंबरला तुम्ही नक्की मेसेज करा, तुम्हाला पुस्तकं मिळून जातील किंवा याचा स्क्रीनशॉट पुस्तकाच्या दुकानामध्ये दाखवला तुम्हाला पुस्तके घरपोच पाठवले जातील, म्हणजे तुम्ही घेऊन या तिथून दुकानातून.
प्रश्न एकदम सोपा आहे बघा, पेनिसिलिन काय बघा, पेन्सिल नाही तर पेनिसिलिन या औषधाचा शोध खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने लावला? तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल आणि अशाच प्रकारचे तुम्हाला व्हिडिओ पाहायचे असतील इंटरेस्टिंग फिक्स मार्क देणारे, तर आपलं चॅनल लगेच सबस्क्राईब करा मित्रांनो. काही काही मित्र फक्त बघतात पण सबस्क्राईब करत नाही मित्रांनो, सबस्क्राईब करून ठेवा. तुम्ही इंस्टाग्रामला बघा कोणाकोणाला फॉलो केलेलं आहे त्यांच्यापासून तुम्हाला 0% लाभ आहे, परंतु या ठिकाणी जर तुम्ही एज्युकेशनल कॉन्टेंट ज्याच्यापासून आपल्याला ज्ञान भेटतं तेच सबस्क्राईब केलं नाही तर काही फायदा होणार नाही मित्रांनो. एक एक मार्क तुमच्यासाठी महत्त्वाचा असतं. तुम्ही जेवताना, खाताना, बसताना, उठताना सगळं करताना आपले व्हिडिओ पहा, जेणेकरून बघा तुम्हाला या ठिकाणी फिक्समध्ये मार्क भेटतील. आता बघा हा प्रश्नसुद्धा भरपूर वेळा पेपरला विचारलेला आहे, पेनिसिलिन या औषधाचा शोध कोणी लावला? तर कोणी लावला आहे? अलेक्झांडर फ्लेमिंग यांनी बघा पेनिसिलिन हे जे काही औषध आहे या औषधाचा शोध लावलेला आहे, हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. पेनिसिलिन हे बघा पहिले अँटीबायोटिक्स होतं बघा, त्याला आपण प्रतिजैविकसुद्धा म्हणतो आणि ते आजसुद्धा वापरलं जातं पेनिसिलिन. आलं लक्षात? अलेक्झांडर फ्लेमिंग यांनी पेनिसिलिन या औषधाचा शोध लावलेला आहे, बरोबर. पुढचा प्रश्न आपके स्क्रीन के ऊपर, वर्गीस कुरियन काय प्रश्न आहे बघा, हे नाव कशाशी संबंधित आहे? वर्गीस कुरियन.
चला द्या उत्तर, आपल्याला 3 सेकंद मिळतील. तर मित्रांनो वर्गीस कुरियन हे जे काही नाव आहे हे धवल क्रांती, ऑप्शन क्रमांक 4 धवल क्रांती या संदर्भामध्ये बघा वर्गीस कुरियन हे धवल क्रांतीचे जनक होते, लक्षात ठेवायचं आहे. आणि यांनी काय केलं होतं, जे काही अमूल कंपनी आहे या माध्यमामधून यांनी कार्य केलं होतं. कोणती कंपनी? अमूल. जे आपण बघा आता जे काही आपली आईस्क्रीम असती त्यावर अमूल दूध हे नाव लिहिलेलं असतं बघा, अमूल या कंपनीमार्फत त्यांनी काम केलं होतं. पुढचा प्रश्न आपके स्क्रीन के ऊपर बघू शकता, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे आणि सगळ्यांना याचं उत्तर पण येत असेल. 28 फेब्रुवारी हा जो काही दिवस आहे राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून कोणत्या शास्त्रज्ञाच्या स्मरणार्थ साजरा केला जातो? स्मरणार्थ साजरा केला जातो. तर लक्षात ठेवा सगळ्यांनी, 28 फेब्रुवारी हा ऑप्शन्स क्रमांक आहे डॉक्टर चंद्रशेखर व्यंकट रमन, त्यांनाच आपण म्हणतो बघा CV Raman. लक्षात ठेवा, त्यांना आपण काय म्हणतो? CV Raman. आलं लक्षात? यांना बघा या ठिकाणी जर पाहिलं तर चंद्रशेखर व्यंकट रमन यांनी काय केलं होतं, 28 फेब्रुवारी, लक्षात ठेवायचं आपल्याला, 28 फेब्रुवारी 1928 या ठिकाणी साल पण लक्षात ठेवायचं आहे. 28 फेब्रुवारी 1928ला काय केलं होतं, प्रकाशाचं जे काही अपस्करण आहे हे जे काही संशोधन आहे ते प्रकाशित केलं होतं. त्याचमुळे बघा 28 फेब्रुवारी हा जो काही दिवस आहे हा राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो, लक्षात ठेवा. आणि राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस कधी असतो तर 11 मेला असतो, हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं, कधी असतो? 11 मेला असतो. पुढचा प्रश्न आपके स्क्रीन के ऊपर पहा. नेक्स्ट आहे बघा न्यूरोलॉजी. न्यूरोलॉजी ही जी काही विज्ञानाची शाखा आहे कोणत्या विषयाशी निगडीत आहे? तर मित्रांनो व्हिडिओला नक्की एक लाईक करा. कमीत कमी मित्रांनो आत्ताच लगेच तुम्ही 2 सेकंद वेळ काढून आपल्या 5 व्हॉट्सअप ग्रुपला तरी नक्की हा व्हिडिओ शेअर करा. जे कोणी पोलीस भरती तसेच सरळ सेवेची तयारी करत असेल तसेच स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असेल सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. सगळ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे या ठिकाणी नोट्स मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेले आहेत. कमीत कमी 5 व्हिडिओला तरी या ठिकाणी शेअर करा, कारण की शेअर केल्यावर कळेल की माझी मेहनत 100% काम करते. तसंच मित्रांनो व्हिडिओला सुद्धा एक नक्कीच एक लाईक करा. बघा आजच्या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट फक्त 500 लाईक ठेवू मित्रांनो, 500 लाईक तुम्ही नक्कीच कंप्लीट करणार. फक्त तुम्हाला अंगठा टच करायचा आहे मित्रांनो, याने भरपूर मला मोठा फरक पडतो, त्यामुळे तुम्ही नक्कीच एक अंगठा टच करा. तुम्हाला फक्त अंगठा टच करायचा आहे, बाकी जास्त काहीच करायचं नाही. ओके, सर्वांनी केलं मी आशा धरतो, कारण की काही ना काही दिल्याशिवाय आपल्याला काही ना काही भेटत नसतं मित्रांनो, बरोबर आहे की नाही? कोणतीच गोष्ट फुकट घेऊ नये, काही ना काही त्यांचा मोबदला दिला पाहिजे. तोच मोबदला मित्रांनो तुमच्या लाईकच्या माध्यमामधून मला मिळणार आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच ते एक लाईक करा. बघा तर न्यूरोलॉजी ही विज्ञानाची शाखा कोणत्या विषयाशी निगडीत आहे? तर चेतासंस्थेचा अभ्यास, लक्षात ठेवायचा ऑप्शन क्रमांक 2 चेतासंस्थेचा अभ्यास लक्षात ठेवायचा आपल्याला. हाडांच्या अभ्यासाला काय म्हटलं जातं तर लक्षात ठेवा मित्रांनो ऑस्ट्रिओलॉजी, लक्षात ठेवायचं आहे, ऑस्ट्रिओलॉजीला हाडांचा अभ्यास असं म्हटलं जातं. त्याचबरोबर दातांच्या अभ्यासाला काय म्हटलं जातं तर बघा ऑन्टॉलॉजी, ऑन्टॉलॉजी हे दातांच्या अभ्यासाला म्हटलं जातं.
त्याचबरोबर या ठिकाणी जर पाहिलं प्रसूतीशास्त्राचा जो काय अभ्यास आहे याला गायनॉकॉलॉजी असं म्हटलं जातं. लक्षात ठेवायचं आहे गायनॉकॉलॉजी, सगळं महत्त्वाचं आहे मित्रांनो हे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, ॲस्ट्रॉनॉमी ही जी काही संस्था आहे खालीलपैकी कशाच्या अभ्यासाशी संबंधित आहे? कोणती? ॲस्ट्रॉनॉमी. तर मित्रांनो ही जी काही ॲस्ट्रॉनॉमी संस्था आहे ही कशाच्या अभ्यासाशी निगडीत आहे? तर ग्रह तारे. लक्षात ठेवा मित्रांनो, ग्रह ताऱ्याच्या अभ्यासाशी संदर्भामध्ये लक्षात ठेवायचं आपल्याला. त्याचबरोबर आपण बघितलं हाडाचा, त्याच्यानंतर हवामानाचा अभ्यासाला म्हणतात बघा मित्रांनो मेटेरिओलॉजी. लक्षात ठेवायचं आहे मेटेरिओलॉजी हवामानाच्या अभ्यासाला. पुढचा प्रश्न बघा, अनुवांशिकतेचा जो काही सिद्धांत आहे हा खालीलपैकी कोणी मांडला? काय प्रश्न आहे पहा, अनुवांशिकतेचा काही सिद्धांत आहे हा कोणी मांडला? तर मेंडेलनी मांडला मित्रांनो. या ठिकाणी बघा मेंडेल यांनी अनुवांशिकतेचा सिद्धांत मांडला. जॉन मेंडेल यांनी बघा अनुवांशिकतेचा सिद्धांत मांडलेला आहे. त्यांनी काय केलं होतं, वाटाण्याच्या झाडावर केलेल्या प्रयोगामधून हा सिद्धांत मांडलेला आहे. याचं जर उदाहरण पाहिलं, जर वडिलांना जर टकलं असेल तर आपल्या मुलाला सुद्धा टक्कल पाडण्याची बघा शक्यता असते, असं त्यांनी या ठिकाणी दाखवून दिलं होतं. बरोबर. मेंडेल यांनी काय केलं होतं, अनुवांशिकतेचा शोध लावला. बरोबर. आणि मेंडेलिवनी कशा शोध लावला मित्रांनो? मेंडेलिवनी, तर मेंडेलिवनी या ठिकाणी जर पाहिलं तर आधुनिक आवर्त सारणी, हे सगळं आपण शाळेत असताना केलेलं आहे, परंतु आपल्या काय डोक्यात बसलं नसेल, परंतु मी पुन्हा सांगतो. मेंडेलिवनी बघा मित्रांनो आधुनिक आवर्त सारणी या ठिकाणी याचा शोध लावला, आवर्त सारणी. बरोबर. त्याचबरोबर लॅनमार्कने कशा शोध लावला होता? तर इंद्रियाचा वापर करण्याचा जो काही सिद्धांत आहे, जे काही आपले इंद्रिय आहे त्याचा वापर करण्याचा सिद्धांत कोणी दिलेला आहे आपल्याला? लॅनमार्कने दिलेला आहे. बरोबर. डार्विन, त्याचप्रकारे मित्रांनो मेंडेल, तर मेंडेलने या ठिकाणी अनुवांशिकतेचा सिद्धांत आपण बघितला, अनुवांशिकतेचा सिद्धांत, आणि मेंडेलिवने आवर्त सारणी या ठिकाणी शोधलेली आहे. डार्विनने मित्रांनो काय शोधलेलं आहे? तर डार्विनने या ठिकाणी उत्क्रांती, लक्षात ठेवायचं आहे, उत्क्रांतीचा जो काही सिद्धांत आहे हा या ठिकाणी दिलेला आहे. मित्रांनो बघा तुमच्या या ठिकाणी मी किती मार्क पक्की केली. आता यावर कोणता जरी प्रश्न पडला तुम्ही अजिबात विसरणार नाही. पुढचा प्रश्न आपके स्क्रीन के ऊपर, न्यूट्रॉनचा शोध हा कोणी लावला? न्यूट्रॉनचा शोध मित्रांनो जेम्स चॅडविकने लावलेला आहे. कोणी? James Chadwick. Option क्रमांक 1 आपला उत्तर होईल, जेम्स चॅडविक. आणि प्रोटॉनचा शोध मित्रांनो कोणी लावलेला आहे? लक्षात ठेवा, प्रोटॉन तर गोल्डस्टीन यांनी प्रोटॉनचा शोध लावला. न्यूट्रॉनचा लावला जेम्स चॅडविक. आणि जे काही प्रोटॉन असतं, प्रोटॉनचा शोध मित्रांनो या ठिकाणी गोल्डस्टीनने लावलेला आहे. न्यूट्रॉनचा बघितला आपण कोण लावला? चॅडविकने लावलेला आहे. इलेक्ट्रॉनचा कोणी लावलेला आहे? जे जे थॉम्सनने इलेक्ट्रॉनचा लावलेला आहे. पॉझिट्रॉनचा शोध मित्रांनो अँडरसनने लावलेला आहे. बरोबर. आणि ऑक्सिजनचा शोध मित्रांनो प्रिस्टली, हा शब्द लक्षात ठेवायचा आपल्याला, कोण लावलेला आहे? प्रिस्टली. प्रिस्टली.
विमानाचा शोध खालीलपैकी कोणी लावला? तर विमानाचा शोध लक्षात ठेवा कोणी लावला? राईट बंधूंनी या ठिकाणी बघा तिसरी चौथीलाच आपल्याला याचं उत्तर भेटलेलं आहे. राईट बंधूंनी या ठिकाणी लावलेला आहे. लक्षात ठेवा विमानाचा शोध कधी लावला बघा 1903मध्येच बघा विमानाचा शोध लागला होता 1903मध्येच. देश कुठं? तर बघा अमेरिकामध्ये याचा शोध लागला होता. लक्षात ठेवायचं आपल्याला अमेरिका. अमेरिकेचे राष्ट्रपती कोण आहेत? जो बायडन आहेत. लक्षात ठेवायचं आपल्याला जो बायडन नाना, बरोबर. संशोधक कोण होते? तर राईट बंधू. नेक्स्ट पहा, कोणत्या शास्त्रज्ञाने 1949 साली सर्वेक्षणाचं तंत्र विकसित केलं होतं? कधी? 1949ला सर्वेक्षणाचं जे काही तंत्र आहे ते विकसित केलं होतं. कोणता शास्त्रज्ञ आहे ते? तर गार्डन विली, ऑप्शन क्रमांक 1 गार्डन विलीने या ठिकाणी हे विकसित केलं होतं. कशाचं? तर जे काही सर्वेक्षण आहे ते सर्वेक्षणाचं तंत्र. आणि याचा शोध बघा 1949ला लागला होता. आणि याचा उपयोग मित्रांनो तुम्ही म्हणता मग शोध लावला, पण याचा उपयोग काय आहे? तर उपयोग याचा इतिहासामध्ये जे काही संशोधन आहे त्याचं संशोधन करण्यासाठी त्याचा शोध लागला होता, इतिहासामध्ये संशोधनासाठी. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, 1859 रोजी चार्ल्स डार्विनने टिंबटिंब या ग्रंथामध्ये उत्क्रांतीचा सिद्धांत मांडला होता. आता एकदम सोपा क्वेश्चन आहे बघा, उत्क्रांतीचा सिद्धांत तर कोणत्या ग्रंथामध्ये मांडला होता असं विचारलं आपल्याला, तर ओरिजिन ऑफ the species, बरोबर आहे सगळ्यांचं, ओरिजिन ऑफ the species या ग्रंथामध्ये मित्रांनो या ठिकाणी सिद्धांत मांडला होता, बरोबर. ओरिजिन ऑफ स्पीसीज त्यांनी बघा निसर्गामध्ये बळी तो कानपिळी असा सिद्धांत मांडला होता. कसा? बळी तो कानपळी. माणसाची निर्मिती बघा हे काय म्हणले माकडापासून झालेली असा त्यांनी दावा केला होता, लक्षात ठेवा. आणि डार्विननेच बघा उत्क्रांतीचा सिद्धांत म्हणून या ठिकाणी त्याला ओळखलं जातं. नेक्स्ट बघा, कागदाचा शोध कुठं लागला? तर जे काय कागद आहे मित्रांनो याचा शोध लागला होता चायनीज देशामध्ये, लक्षात ठेवा. ऑप्शन क्रमांक 2 चायनीजमध्ये लागला होता. आणि मित्रांनो कागदाचा शोध हा सुमारे 2000 वर्षापूर्वीच लागला होता. कधी? 2000 वर्षापूर्वीच लागला होता, चीनमध्ये लागला होता. त्याआधी बघा ताम्रपत्राचा जे काही ताम्रपत्र होते बघा त्या ताम्रपत्राचा या ठिकाणी वापर केला होता, लक्षात ठेवा. ताम्रपत्र याचा वापर केला जात होता ताम्रपत्राचा, बरोबर. चीनमध्ये काय काय शोध लागले लक्षात ठेवा मित्रांनो. कागदाचा त्यांनीच लावला, छपाई यंत्रसुद्धा त्यांनी लावलं होतं, बंदुकीची दारूसुद्धा त्यांनी शोधली होती, दिशायंत्रसुद्धा जे काय बघा ते सुद्धा या ठिकाणी त्यांनी केलं होतं आणि दारूसुद्धा बघा त्यांनी शोधली होती. परंतु या ठिकाणी भारतामध्ये पण हातभट्टी असते बघा, ती गावाकडं असते ती आपणच शोधली असेल हातभट्टी. सरमाडी, आमच्या इकडे सरमाडी म्हणतात तिला, लक्षात ठेवा. सरमाडी म्हणजे पेयची दारू म्हणतो, हे दारुगोळा वेगळा आहे. आपला दारुगोळा कशामध्ये लढाईमध्ये युद्धामध्ये वापरला तो दारुगोळा वेगळा आणि आपली दवा दारू इकडची वेगळी, हे पण लक्षात ठेवा. नाही तर म्हणतात ती त्याच्यात कसं काय दारू वाचायची.
पुढचा प्रश्न आहे बघा, सुप्रसिद्ध अणुसिद्धांत कोणत्या शास्त्रज्ञाने मांडला होता अणुचा सिद्धांत? तर मित्रांनो लक्षात ठेवा, जॉन डाल्टनने या ठिकाणी मित्रांनो सुप्रसिद्ध अणुसिद्धांत मांडला होता. लक्षात ठेवा, जॉन डाल्टननी, बरोबर. अणुसिद्धांतलाच ॲटॉमिक थिअरी म्हणून सुद्धा ओळखलं जातं. अणु म्हणजे काय? लहानात लहान कण. बघा, अतिशय लहानात लहान कणाला काय म्हणतात? अणु असं म्हणतात. आणि त्यांनी अणूंना संज्ञा म्हणून या ठिकाणी चिन्हसुद्धा वापरले होते, बरोबर. मित्रांनो कणाद महर्षी यांनी काय केलं होतं? अणूंना परमाणू हे नाव दिलं होतं. कोणी? कणाद महर्षी यांनी अणूंना परमाणू हे नाव दिलं होतं. परमाणू हे पण लक्षात ठेवायचं आपल्याला. जे जे थॉम्सन यांनी बघा अणूमध्ये प्रोटॉन आणि न्यूट्रॉन असतात हे सांगितलं होतं. रुदरफोर्डने काय सांगितलं होतं? अणूंची जी काय ग्रहगोलीय प्रतिमा आहे ते त्यांनी सांगितलं होतं. आणि निल्स बोर, कोण बघा, निल्स बोर यांनी काय सांगितलं? केंद्रकाभोवतालची जी काय कक्षा आहे त्याला बघा KLMN असा त्यांनी सिद्धांत दिला होता, KLMN. पुढचा प्रश्न मित्रांनो, द्रव्य ज्या अविभाज्य, काय प्रश्न आहे बघा, द्रव्य ज्या अविभाज्य कणांनी बनलेला असतो त्यांना परमाणू म्हणतात असं भारतीय तत्त्वज्ञान टिंबटिंब यांनी सांगितलं होतं. कुणी सांगितलं होतं? तर कणाद यांनी हे सांगितलं होतं. लक्षात ठेवायचं आपल्याला, कणाद यांनी हे सांगितलं होतं. कोणी? कणाद यांनी हे सांगितलं होतं. लक्षात ठेवा, द्रव्य ज्या अविभाज्य कणांनी बनलेलं असतं त्याला परमाणू असं नाव कणाद महर्षी यांनी दिलं होतं. प्राचीन इतिहासामधील कणाद महर्षी हे महान तत्त्वज्ञानी होते. त्यांनी प्रथम बघा अणूची अप्रत्यक्ष कल्पनासुद्धा यांनीच मांडली होती. कोणी? कणाद यांनी, महर्षी कणाद यांनी. लक्षात ठेवा. आर्यभट्ट आपल्या सगळ्याला माहिती आहे बघा, हे महान गणिततज्ञ आणि खगोलशास्त्रज्ञ होते. पृथ्वी आणि इतर ग्रहाभोवती फिरतात असं यांनी सुद्धा सांगितलं होतं. आणि जो काही पहिला उपग्रह होता, मी तुम्हाला सुरुवातीला पण सांगितलं, हा प्रश्न वारंवार विचारलेला आहे, 1975मध्ये अवकाशामध्ये सोडला होता. आणि यालाच काय दिलं होतं नाव बघा, आर्यभट्ट हे नाव दिलं होतं. 1975ला सोडला होता आणि आर्यभट्ट हे नाव देण्यात आलं होतं. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, जहाज. बघा, जहाजामध्ये तुम्ही बसले का नाही माहीत नाही, परंतु तुम्ही छोट्या बोटीमध्ये तर नक्की बसले असतील. बोटीमध्ये नसतील बसेल तर पाण्याचा ड्रम घेऊन तरी पोहले असतील. त्या रचनेमध्ये पाण्याचे जहाजे पाणबुड्या या रचनेमध्ये टिंबटिंब या शास्त्रज्ञाचं तत्व वापरतात. कोणाचं तत्व वापरतात? तर आर्किमिडीजचं तत्व या ठिकाणी वापरलं जातं. लक्षात.
ध्वनी प्रदूषण नियम आणि नियंत्रण अधिनियम कोणत्या साली अस्तित्वामध्ये आला होता? तर राईट आन्सर आहे सन 2000मध्ये ध्वनी प्रदूषण नियम आणि नियंत्रण अधिनियम सन 2000मध्ये अस्तित्वामध्ये आला होता. पुढचा प्रश्न आहे, सूर्य हा क्षितिजाच्या थोड्या खाली असताना देखील आपल्याला दिसतो, याचं कारण विचारलंय. सूर्य हा क्षितिजाच्या थोड्या खाली असताना देखील आपल्याला दिसतो, याचं कारण विचारलेलं आहे. तर त्यावेळेस काय होतं बघा, प्रकाशाचं काय होतं? अपवर्तन होतं. प्रकाशाचं काय होतं? अपवर्तन होतं. पुढचा प्रश्न आहे, ध्वनीचा अभ्यास याचं शास्त्रीय नाव काय आहे? ध्वनीचा अभ्यासाचं शास्त्रीय नाव काय आहे? तर त्याला काय म्हणतात बघा, ॲकॉस्टिक्स. लक्षात ठेवा, ॲकॉस्टिक्स म्हणतात, ॲकॉस्टोक्नेस्टिक्स. पुढचा प्रश्न आहे, हर्ट्स या मापनाचं एकक काय आहे? हर्ट्स म्हणजे याच्यामध्ये
वारंवारता मोजली जाते. काय? वारंवारता. पुढचा प्रश्न आहे, कलर ब्लाइंड हा जो काय दृष्टीदोष आहे असणारी व्यक्ती खालीलपैकी कोणत्या रंगामध्ये फरक करू शकत नाही? कलर ब्लाइंडनेस, तर हिरवा आणि लाल. लक्षात ठेवा, लाल आणि हिरवा याच्यामध्ये काय होत नाही, फरक कळत नाही. हिरवा आणि लाल, लक्षात ठेवा, हिरवा आणि लाल. कलर ब्लाइंडनेस हा जनुकीय बाबतचा रोग आहे. या रोगावरती पूर्णपणे रामबाण उपाय अजून नाही आहे. बहिर्वक्र भिंगाच्या साहाय्याने कोणता दृष्टीदोष दूर केला जाऊ शकतो? तर दूरदृष्टीता हा दोष पूर्णपणे दूर केला जाऊ शकतो. दूरदृष्टीता या दोषामध्ये दूरचं स्पष्टपणे दिसतं मात्र जवळचं दिसत नाही, आणि निकटदृष्टीता या दोषामध्ये जवळचं आपल्याला दिसतं, निकटदृष्टीतामध्ये काय होतं, जवळचं दिसतं परंतु दूरचं मात्र दिसत नाही. याला अंतर्वक्र भिंगाचा वापर केला जातो. पुढचा प्रश्न आहे, रेबीज या आजारात दिवसांच्या रोग बीजपोषण काळानंतर लक्षणे वाढीस लागतात. काय प्रश्न आहे बघा, रेबीज या आजारामध्ये टिंबटिंब दिवसांच्या रोग बीजपोषण काळानंतर लक्षणे वाढीस लागतात, तर 10 दिवस. लक्षात ठेवा, 10 दिवस. पुढचा प्रश्न आहे, NIV national institute of virology कोणत्या ठिकाणी स्थित आहे? तर बघा पुण्यामध्ये स्थित आहे. कुठं? पुणे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता विषाणूजन्य आजार नाही? खालीलपैकी कोणता हा विषाणूजन्य आजार नाही? तर मलेरिया हा बघा विषाणूजन्य आजार नाही. मित्रांनो, तुम्ही इथपर्यंत बघत आले असतील तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. लाईक केल्यावर कळतं की माझी मेहनत 100% काम करते. आणि आपल्या जर परिवारामध्ये तुम्ही सामील नसेल झाले तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की ऑन करा. पुढचा प्रश्न आहे, वाहनाच्या बाजूला आरसा करण्यासाठी कोणते भिंग वापरतात? काय प्रश्न आहे बघा, वाहनाचा जो काही बाजूचा आरसा आहे तो तयार करण्यासाठी कोणती भिंग किंवा काच वापरतात? तर त्याला काय म्हणतात? बहिर्वक्र. लक्षात ठेवा, बहिर्वक्र, कॉन्व्हेक्स लेन्स. लक्षात ठेवा, कॉन्व्हेक्स, बहिर्वक्र. पुढचा प्रश्न आहे, आरसा बघा जो काही आरशाचा ध्रुव आणि नाभी यांच्यातील अंतराला नाभी अंतर म्हणतात. तर नाभी अंतर हे वक्रता त्रिज्येचा कसं असतं? तर हे निम्म असतं बघा, निम्म कसं असतं? निम्म असतं. पुढचा प्रश्न बघूयात आपण, विद्युत शेगड्या आणि विविध प्रकारचे विद्युत रोधक तयार करण्यासाठी धातूचं कोणतं संमिश्र वापरलं जातं? राईट आन्सर आहे त्याचं कोणतं? जर्मन सिल्वर वापरलं जातं. विद्युत शेगड्या आणि विविध प्रकारचे विद्युत रोधक तयार करण्यासाठी जर्मन सिल्वर हे संमिश्र वापरलं जातं. जर्मन सिल्वर हे निकेल, कॉपर आणि झिंक यांचं संमिश्र आहे. निकेल, कॉपर आणि झिंक. पुढचा प्रश्न आहे बघा, टिंबटिंब व टिंबटिंब हे शुद्ध अर्धवाहक किंवा सेमी कंडक्टर सुद्धा म्हणतात त्यांना. तर राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक 2, जर्मनियन आणि सिलिकॉन. तर बघा इतर बघूयात आपण काही अर्धवाहक, बॉरॉन आहे, सिलिकॉन आहे, जर्मेनियम सुद्धा आहे, अरेझनिक आहे. त्याच्यानंतर बघा पोलोनियम, हे काय आहेत बघा धातू आणि अधातू यांचा गुणधर्म दर्शवतात, त्यांना धातू सदृश किंवा अंशतः धातू असं म्हटलं जातं.
पुढचा प्रश्न काय बघा, विद्युत घंटेमध्ये विद्युत ऊर्जेचं रूपांतर कशामध्ये होतं? तर जी काय विद्युत घंटा असते आपली, आपण दाराच्या बाहेर बेल लावलेली असेल आपण टिंग टॉंग म्हणतो, तर बघा ध्वनी ऊर्जेमध्ये. कशामध्ये? ध्वनी ऊर्जेमध्ये. पुढचा प्रश्न आहे, आपल्या घरातील विद्युत प्रवाह 220 व्होल्ट या प्रकारचा असतो, तर जो काय 220 हा अंक व्होल्टेजच्या कोणत्या स्थितीचा निर्देश करतो? 220 राईट आन्सर, त्याला आपण काय म्हणतो? परिणामी व्होल्टेज असं म्हणतो. लक्षात ठेवा, परिणामी व्होल्टेज. पुढचा प्रश्न आहे, परिपथामध्ये असलेलं जे काय विद्युत धारेचं अस्तित्व ओळखण्यासाठी खालीलपैकी कोणत्या उपकरणाचा वापर होतो? तर राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक 3 गॅल्व्हॅनोमीटर. लक्षात ठेवा गॅल्व्हॅनोमीटर. व्होल्टमीटर हे बघा विभवांतर मोजण्यासाठी वापरलं जातं व्होल्टमीटर. आणि जनरेटर आपल्या सगळ्यांमध्ये जनरेटर कशासाठी असतं? जे काही आपलं यांत्रिक ऊर्जा आहे त्याचं आपल्याला विद्युत ऊर्जेमध्ये रूपांतर करण्यासाठी वापरलं जातं जनरेटर. गॅल्व्हॅनोमीटर याचं राईट आन्सर आहे बघा. पुढचा प्रश्न बघूयात आपण, खालीलपैकी कोणता पदार्थ उत्तम विद्युत वाहक नाही विचारलंय? उत्तम विद्युत वाहक नाही विचारलंय, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. राईट आन्सर आहे बघा ऑप्शन्स क्रमांक 4 कोणता आहे बघा, रबर हा काय बघा उत्तम विद्युत वाहक नाही. पुढचा प्रश्न आहे, विद्युत बल्बमधील जे काही तारेच्या कुंडलाचा विलय बिंदू आहे तो कसा असतो? तर विद्युत कुंडलामध्ये तारेचा जो काही विलयन बिंदू आहे ते कसा असतो? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 2 अतिउच्च असतो. कसा असतो? अतिउच्च असतो बल्बामधला. विद्युत बल्बमध्ये काय असतं? टंगस्टन असतं. नेक्स्ट आहे बघा, जे उपकरण यांत्रिक ऊर्जेचं रूपांतर विद्युत ऊर्जेत करतं त्याला काय म्हणतात? तर त्याला आपण म्हणतो बघा जनरेटर म्हणतो. आताच बघितलं आपण काय म्हणतो? जनरेटर. तर जे काय व्होल्टमीटर असतं बघा ते व्होल्टमीटर विभवांतर मोजण्यासाठी असतं. ॲमीटर हे कशासाठी असतं? विद्युत धारा मोजण्यासाठी असतं. आणि गॅल्व्हॅनोमीटर हे डायरेक्ट करंट मोजण्यासाठी असतं. काय? डायरेक्ट करंट मोजण्यासाठी असतं. पुढचा प्रश्न आहे बघा, JSW power plant हे काय वापर करून वीज निर्मित करते? तर हे कोळसा वापरून वीज निर्माण करतं, लक्षात ठेवा. यालाच काय म्हणतात? Ratnagiri power station. JSW कुठे? रत्नागिरी. रत्नागिरी जिल्ह्यातील जयगड जवळ नंदिवडे गावामध्ये हे पॉवर स्टेशन आहे. या प्रकल्पाची वीज निर्मिती क्षमता किती आहे? 1200. लक्षात ठेवा 1200 MW. पुढचा प्रश्न काय बघा, रात्री विद्युत दिवे गेल्यानंतर सौर ऊर्जेच्या कोणत्या साधनाने प्रकाश मिळू शकतो? राईट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक 2 सौर लॅटर्न्स. लक्षात ठेवा, रात्री जर आपली लाईट गेली तर सौर ऊर्जेच्या लॅटर्न या साधनाने प्रकाश मिळू शकतो. सौर तापकाचा उपयोग पाणी गरम करण्यासाठी केला जातो. लक्षात ठेवा, पाणी गरम करण्यासाठी. आणि जी काही सौर चूल असते ती भाकर किंवा आपले जे काही भात वगैरे ते स्वयंपाक बनवण्यासाठी तिचा उपयोग केला जातो. पुढचा प्रश्न आहे बघा, एक अश्वशक्ती बरोबर किती असतं? तर आपल्या सर्वांना माहिती आहे एक अश्वशक्ती बरोबर किती? 746 वॅट. किती? 746 वॅट इतकं याची असते एक अश्वशक्ती.
पुढचा प्रश्न आहे बघा, त्यालाच हॉर्स पॉवर म्हणतात. विद्युत इस्त्रीमध्ये कार्य कशावर आधारित आहे? तर जो काय जूलचा नियम आहे बघा त्याच्यामध्ये त्याच्यानुसार चालतं. इस्त्रीमध्ये काय असतं, नायक्रोमची एक तार बसवलेली असते, म्हणजे नायक्रोमचं कुंडल असतं, त्यात ते अभ्रकाच्या वेष्टनामध्ये बसवलेलं असतं. पुढचा प्रश्न आहे बघा, टिंबटिंब हे विद्युत अपघटनी आहे. तर काय विद्युत अपघटनी आहे? तर युरिया हे काय बघा विद्युत अपघटनी आहे, लक्षात ठेवा युरिया. पुढचा प्रश्न आहे, ओहम रोध असलेल्या विद्युत परिपथामधून 0.5 अँपिअर धारा वाहण्यासाठी त्या परिपथामधील वाहकाच्या दोन टोकातील टिंबटिंब विभवांतर असावं. किती विभवांतर असावं? राईट आन्सर बघा 10 व्होल्ट इतकं काय असावं, विभवांतर असावं, 10 व्होल्ट. पुढचा प्रश्न आहे, कोणतं टिंबटिंब हे जे काय संप्रेरक आहे शरीरातील ग्लुकोज, मेद, अमिनो आम्ले याचं चयापचय नियंत्रित करतं. राईट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक इन्सुलिन. काय बघा इन्सुलिन. पुढचा प्रश्न बघूयात आपण, कोरडी हवा विजेची टिंबटिंब असते. कोरडी हवा विजेची टिंबटिंब असते, तर लक्षात ठेवा दुर्वाहक असते. कोरडी हवा काय असते? दुर्वाहक असते. आकाशाचा जो काय निळा रंग आहे हा प्रकाशाचं कशाचं उदाहरण आहे? तर हे प्रकाशाचं अपस्करण, लक्षात ठेवा प्रकाशाचं अपस्करणाचं उदाहरण आहे. पुढचा प्रश्न बघा, कॅथोड किरण हे टिंबटिंब कण तरंग आहेत. कोणते? कॅथोड. तर हे ऋण विद्युत प्रभारित कण किंवा तरंग आहेत. कोणते? कॅथोड. शेवटचा प्रश्न, अविरक्त किरणांना स्रोत आहे. काय प्रश्न आहे बघा, अविरक्त किरणांना स्रोत आहे. अविरक्त किरणांना स्रोत आहे. राईट आन्सर याचा ऑप्शन क्रमांक 3 जर्नस्ट ग्लोवर. लक्षात.